लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीकडून दिवंगत आमदार विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती विनायकराव मेटे यांच्या उमेदवारीची चर्चा मागील 3-4 दिवसापासून होत आहे. आज बीड इथं शिवसंग्राम भवनात कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत कार्यकर्त्यांनी देखील ज्योतिताई मेटे यांनी निवडणूक लढवायला हवी अशीच मागणी केली. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मागील आठवड्यात अनेक उमेदवारांची चाचपणी केली. यात काही कच्चे खिलाडी निघाले तर काहींचे इलेक्टेड मेरिट कमी निघाले. महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्याशी सामना होत असल्यानं पवारांना तुल्यबळ उमेदवार हवा आहे. ज्योती मेटे यांच्या माध्यमातून नवा कोरा उमेदवार ते निवडणूक रिंगणात उतरविण्याच्या तयारीत आहेत, तर दुसरीकडे कार्यकर्ते हे तयारीला लागल्याचे चित्र दिसत आहे.
एक 8-10 दिवसापासून बीड मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेच्या एक भावना होत्या आणि त्या भावना प्रसारमाध्यमातून, फोनच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचत होत्या की ही निवडणूक ताईंनी लढवावी आणि ही मागणी ताईकडं पण होत होती आणि आमच्याकडं पण होत होती. ही मागणी आम्ही लोकांनाही सांगत होतो की आपण भाजपचे घटक पक्ष आहोत आणि भाजपने या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर केली आहे, त्याच्यामुळं आम्हाला निवडणूक लढवायची नाही. तर त्यावेळेस लोकांनी आम्हाला असा पर्याय सुचवला की तुम्ही महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवावी आणि आम्ही म्हणलं नाही, आम्हाला भाजपबरोबर राहायचं आहे. परंतु लोकांचा जी रेटा आहे हा माननीय शरद पवार साहेबापर्यंत गेला आणि शरद पवार साहेबांनीही आम्हाला विचारणा केली की महाविकास आघाडीकडून आपण निवडणूक लढू शकता का, आणि ताईला अशी विचारणा झालेली आहे. आणि या संदर्भात जे आमचे शिवसंग्रामचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्याचे काय विचार आहेत आणि याच्यासाठी आम्ही आज ही बैठक लावली होती. या बैठकीमध्ये कार्यकर्त्याच्या भावना अगदी तीव्र आहेत की आपल्याला पुन्हा ही संधी येणार नाही आणि ह्या ठिकाणची लोकसभेची निवडणूक ताईंनी कसल्याही परिस्थितीमध्ये लढायलाच पाहिजे अशी आज कार्यकर्त्याचा सूर होता. आजच्या बैठकीला आम्हाला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. एवढी मोठी आमची जी जागा आहे बैठकीची ती आम्हाला आज पुरली नाही. अर्धे लोक बैठकी हॉलच्या बाहेर होते आणि या बीड जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेपासून शिवसंग्रामच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या भावना अगदी तीव्र आहेत की ताईंनी ही निवडणूक लढवावी.
कुठल्या पक्षातून निवडणूक लढवावी?
पक्ष कुठलाही असला तरी लोकांना काही त्याचा हे नाही आहे. आता भाजपने तर तिकीट डिक्लेअर केलं आहे, उमेदवारी डिक्लेअर केली आहे, त्याच्यामुळं महाविकास आघाडीचा हा एक पर्याय आमच्यासोबत आहे आणि ताईने हा पर्याय स्वीकारावा असं शिवसंग्रामच्या सर्व पदाधिकाऱ्यांची भावना होती. ही भावना आम्ही ताईला कळवू आणि आम्हाला आशा आहे की ताई ह्या भावनेचा, लोकभावनेचा कदर करतील आणि येणारी निवडणूक महाविकास आघाडीकडून लढतील.
चर्चा आमच्यापर्यंत आलेली आहे.
नाही, त्या पर्यायावर तर आम्ही काही विचार केला नाही. आमची राज्य कार्यकारिणी आणि ताई याच्यावर निर्णय घेतील, परंतु आमची आता सध्या तरी महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्याची कार्यकर्त्याची मानसिकता आहे. आता ह्याच्यावर निर्णय काय घ्यायचा आहे ते आमची राज्य कार्यकारिणी निर्णय घेईल. याच्या अगोदरही आम्ही युतीचे जे घटक पक्ष होतो, भाजपचे घटक पक्ष म्हणून आम्ही काम केलं, आम्ही इमाने इतबारे काम केलं. युतीच्या त्या काळातही आम्हाला विधानसभेच्या 3 आणि विधान परिषदेची साहेबासाठी एक 4 जागा आम्हाला त्यांनी दिल्या होत्या. परंतु साहेबाला विधानसभेला भाजपनी विधान परिषदेला मागच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये साहेबाला डावललं होतं, त्याचं शल्य कुठंतरी शिवसंग्रामच्या पदाधिकाऱ्यांना आहे.
बीड जिल्ह्यामध्ये.
आम्ही प्रत्यक्ष लोकसभेला उभा राहिलो तर आम्ही संपूर्ण राज्यामध्ये आघाडीचं काम करू.
ओके, ठीक आहे, बंद करा.